आता विक्रीनुसार तुम्ही हे पीक घेतलं सांगितलं, तर विक्रीचं मार्केटिंग कसं आहे आणि कसं करता तुम्ही?
हां. विक्रीला मार्केटिंग शिरूरला जातो इथून आमच्या तालुक्याच्या गावाला, तिथं जाऊन त्या कॅरेट उतरवायची.
हं. हं.
गिऱ्हाईकं फिक्स झालेली आहेत सहा वर्षाच्या असल्यामुळं आणि व्हरायटी एकच वापरल्यामुळं गिऱ्हाईकं कायमची फिक्स आहे.
हं. बरं. हं. हं.
तिथं जायचं, ते सांगणार आपल्याला दोन ठेवा, हे सांगणार एक ठेवा, त्या पद्धतीने त्यांची ठेवून द्यायची.
हं. हं. हं.
ते आले की घेऊन जातात.
बरं, सध्या काय रेट मिळतोय मग?
आत्ता सध्या सातशे रुपये रेट आहे का कॅरेटला.
दहा किलोला?
हां, दहा ते अकरा किलो बा फार तर फार.
दहा किलोचं कॅरेट आहे म्हणजे साठ ते सत्तर रुपये किलो मे
सत्तर रुपये किलो आत रेट पडतोय.
सध्या रेट आहे. बरं, आता हे घेऊन कसं जाता मग तिथं?
गाडीवरती, मोटरसायकलवरती.
हं, हं. एका गाडीवर सहा कॅरेट घेऊन जाता?
आठ नऊ कॅरेट बी नेतो.
अरे बापरे, एवढं कसं म्हणजे?
जाता येतं, काही नाही अडचण, प्रॉब्लेम नाही.
बरं, आता अ, ह्यात हं, हं.
वजन हलकं आहे ना, बाकीच्या पिकापेक्षा ह्याचं वजन हलकं आहे.
बरोबर बरोबर. म्हणजे त्या कॅरेटमध्ये जास्त.
औंध्या काकडी म्हणा, तंबाटी म्हणा, हे वजन चार ते पाच कॅरेटच्या पुढे जात नाही.
हं, हं. हां हां.
हे वजनाला हलकं जातं.